गुहागर विधानसभा मतदारसंघ शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आरपीआय बळीराज सेना महायुतीचे मुख्य निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन. गुहागर विधानसभा मतदारसंघ शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आरपीआय बळीराज सेना महायुतीचे मुख्य निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार डॉक्टर विनय नातू व रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी विधान परिषदेचे आमदार रवींद्र फाटक, महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश बेंडल, राजेश मोरे, भाजप ओबीसी मोर्चा उत्तर जिल्हाध्यक्ष संतोष जैतापकर, गुहागर भाजपा तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष संदीप कदम, विठ्ठल भालेकर, लक्ष्मण शिगवण, निलिमा गोंधळी, शिवसेना गुहागर तालुका प्रमुख दीपक कनगुटकर यांच्यासह सर्व महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना गुहागर विधानसभा महायुतीचे प्रमुख माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांनी त्यांची भूमिका मांडली होती, परंतु आम्ही महायुतीचे एकत्रितपणे काम सुरू केलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याजवळ आमदार रवींद्र फाटक यांनी माझे बोलणे करून दिलं आहे. त्यांच्याशी सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. सर्वजण महायुतीचे म्हणून आम्ही एकत्रितपणे काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. काही समस्या उद्भवल्यास महायुतीचे सर्व कार्यकर्ते त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. विधानसभा क्षेत्रातील 322 बूथवर पुढील 8 दिवसात एकत्रितपणे महायुतीचे कार्यकर्ते संपर्क करणार आहेत. महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांना निवडून आणण्यासाठी महायुतीचे सर्व कार्यकर्ते काम करणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.